नमस्कार, मी सृष्टीसाठी तर आपण पाहत आहात आपलाआवाज. आपला आवाज मध्ये आपल्या सर्वांचे मनपूर्वक स्वागत. पिंपरी चिंचवड सुपरफास्ट बुलेटिनमध्ये घेऊयात देश आणि विदेशातील काही महत्त्वपूर्ण घडामोडींचा आढावा.
अपघातग्रस्त रुग्णांसाठी एक लाखांपर्यंत कॅशलेस उपचार मिळणार, राज्याच्या आरोग्य खात्याचा महत्त्वाचा निर्णय. बीडच्या अंबाजोगाईमध्ये सत्र न्यायालयात वकील महिलेला बेदम मारहाण. या वकील महिलेला दहा जणांकडून बेदम मारहाण. माझी हत्या करण्याच्या उद्देशानेच मला मारहाण झाली, मारहाण झालेल्या पीडित महिलेचा आरोप. तर आरोपीला जामिनावर सोडू नये, माझ्या कुटुंबाला संरक्षण द्यावं, पीडितेची मागणी. बीडमध्ये महिला वकिलाला मारहाण करणाऱ्या आरोपींविरोधात कारवाई करण्याच्या सूचना दिल्यात. बीड मारहाण प्रकरणावर उपमुख्यमंत्री अजित पवारांची माहिती. वादग्रस्त पोलीस उपनिरीक्षक रणजित कासले सेवेतनं बडतर्फ. छत्रपती संभाजीनगर पोलीस महानिरीक्षकांची मोठी कारवाई. काम नसलेले लोक भाषेवरून वाद घालतात. मराठी आपली मातृभाषा आहे, ती टिकली पाहिजे. महाराष्ट्रात राहणाऱ्याला मराठी आलीच पाहिजे. भाषेच्या वादावरून उपमुख्यमंत्री अजित पवारांची प्रतिक्रिया. नवी मुंबईमध्ये मनसेचे हिंदी सक्ती विरोधात आंदोलन. महाराष्ट्र शासनाचा निर्णय फाडून निषेध आंदोलन. पुण्यातील बाबा भिडे पूल दीड महिने वाहतुकीसाठी बंद राहणार. मेट्रोच्या कामानिमित्ताने भिडे पूल वाहतुकीसाठी बंद ठेवण्याचा निर्णय. नाशिक शहरात एकोणीस एप्रिल ते तीन मे पर्यंत मनाई आदेश लागू. कायदा आणि सुव्यवस्था अबाधित राखण्यासाठी शहर पोलीस आयुक्तालयाच्या हद्दीत मनाई आदेश.